तरी बघा आपली कोलंबी आणि भाज रेसिपी तयार आहे. एक चिंचेचा तुकडा टाकलाय, बघा कशी छान दिसते की नाही बघा. हे भाज्यामध्ये ना कोलंबी खूप छान होते. तर अशी गाईस तुम्ही करू शकता. ही बघा, ही आहे कोलंबी आणि ह्याच्यात मी ही रानभाजी टाकणार आहे. ही सुद्धा पावसाळ्यातच येते. हे बघा, ह्याला म्हणतात भाजं. तर हे बघा, हे भाजं असतात ना, ते आपण शेंगा कशी सोलतो तसे सोलायचे, सालं त्याची काढायची. आणि हे कोलंबीत ना छान लागते, तुम्ही डाळीतसुद्धा ते टाकू शकता. तर हे बघा, वाटणाला मी कोथमीर घेतली आहे, खोबरं घेतलं आणि चार पाकळ्या लसूण, एक हा कांदा घेतला, तेलावर मस्त परतवला आणि हे वाटण आपण त्याच्यात मस्त परतून घेऊया. हे बघा, छान असं तेल सुटेपर्यंत. आता हे आपलं कोलंबीनी भाजं त्याच्यामध्ये मी <coughs> टाकले आणि मस्त ते मिक्स करून घेऊया आपण. मसाले वगैरे मी ग-, त्याच्यातच वाटणामध्येच भाजून घेतले सगळे. आणि आता हे पाणी टाकूया आणि.